एक होता पोपट, बोलायचा गोड गोड,
एक होता पोपट, बोलायचा गोड गोड,
एकसारखा मागायचा
एक सारखा मागायचा
पेरूची फोड.
पेरूची फोड.
एक होती कोकिळा,
एक होती कोकिला,
कुहू कुहू गायाची,
कुहू कुहू गायाची,
किती चिडवले तरी
किती चिडले तरी
मुळीच नाही रडायची.
मुळीच नाही रडायची.
एक होती मणी,
एक होती मणी,
फार फार गुणी,
फार फार गुणी,
आवडायचे तिला
लावलायची
दूध आणि लोणी.
दूध आणि लोणी.
एक होती बाहुली,
एक होती बाहुली,
मऊ मऊ अंगाची,
मऊ मऊ अंगाची,
जरा केली आडवी, जरा केली आडवी
जरा केली आडवी
की मुळू मुळू रडायची.
मुळू मुळू रडायची.
असे होते सारे
असे होते सारे
बाळाचे सोबती,
बाळाचे सोबती,
खेळताना करायचे
खेळताना करायचे
खूप खूप गमती.
खूप खूप गमती.
असे होते बाळाचे सोबती.
असे होते बाळाचे सोबती.
कविता आवडली तुला?
आवडली.
किती?
दोन.
Okay, bye bye.
Bye bye, tata.
See you.
See you.
Namaste.
Namaste.
Good boy.
Good boy.